जय भीम यूट्यूब फॅमिली, नमो बुद्धाय, जय शिवराय, गुड मॉर्निंग, धम्म सकाळ. काय चालू आहे? आज गेलो होतो बा फिरायला, पण काही व्हिडिओ एक दोनच टाकले, काही टाकले नाहीत. काय करता, काही वेळही भेटत नाही, काही नाही. आज सकाळी एका ठिकाणी कुठे कार्यक्रम आहे तर जायचं आहे परित्राणाले उमरीत, त्याच्यामुळे लवकरच आलो. लाँग व्हिडिओ नाही केला, काहीच नाही. म्हटलं चला बसलो तर बोला थोडंसं, काय म्हणते. मोनोटाईज झालं का तुमचं? झालं असेल तर जरा सपोर्ट करा. आमचा वॉच टाईम वाढत आहे म्हणा चांगला, पण वॉच टाईम वाढत आहे त्याच्याबद्दल नाही, पण म्हणावं असा वॉच टाईम वाढून नाही राहिला. आमच्या बाया आल्या हिंडून फिरून, काही इकडे बसल्या, काही तिकडे. बसा. आमची गल्ली पहा किती बुद्धमय आहे सगळी. झेंडे हा हे तोरणं लावलेले आहेत, तोरणं याचे कायचे दसऱ्याचे तोरणं आहेत आमच्या गल्लीत. पूर्ण गल्ली आहे आमची, बघा दिसते गल्लीत पूर्ण दारात तोरणं लावलेले आहे. आणि आता हे ग्रंथाचा समारोप, जिथे असलं तिथं जा, जिथं असलं तिथं जा, बाकी काही नाही. आता आमच्याकडे दिवाळी वगैरे काही एवढी चांगली नाही करत, म्हणजे करतात पण एवढं नसते. पण दसरा हे अनिता कांबळेचं घर आहे. हे माझ्या मुलीचं घर आहे, विद्या वावरवाग. आता व्यायाम करून आल्या, निंबाचा पाला खाऊ दे, काठीचा पाला खाऊ दे, हे करू दे, ते करतात ते बाया आता. हे पाय, हे इकडे येऊन बसले आमच्या दोन फ्रेंड. तिकडे थांबल्या नाहीत रोडवर, आता येऊन बसल्या. कायचा पाला खाता? कायचा पाला खाऊ राहिल्या? निंबाचा. काय निंबाचा पाला खाता, काही खातात बापा. हे मी सांगतो ना तुम्हाला, शिलाबाई इंगळे, हे शिलाबाई इंगळेचं घर आहे बापा. बसतो आम्ही तिच्या ओट्यावर जरासं. पा किती छान आहे ना, पा मस्त आहे शिलाबाई इंगळेचं. आणि माहीत आहे का, आता मी व्हिडिओ टाकीन तुम्हाला. अनिता कांबळेचा पण मुलगा सर्व्हिसवर लागला. भेरकी दिसतो का हो मग मी याच्यात? चष्मा नाही लावला, आज घरात राहिला, आज चष्म्याची दांडी तुटली. अनिता कांबळेचा पण मुलगा लागला. हे आहे ना, हे शिलाबाई इंगळे, हे इथं बसली आहे. हिचा पण मुलगा लागला शिलाबाई इंगळेचा. सून पण वरच्या पदवीवर गेली. आता सत्कार होईनच त्याचा, पायदा व्हिडिओ टाकीन मी तुम्हाला. तर उद्या परवा येतातच ते मुंबईवाले. आज तिच्या मुलाची जॉईनिंग आहे. खूप अभिनंदन, खूप चांगली खुशीची गोष्ट आहे.
ते या आणि हे शिलाबाई इंगळेचा मुलगा लागला. आज जॉईनिंग झाली त्याचं. 14 ऑक्टोबरच्या दिवशीच त्याला ऑर्डर भेटली. किती खुशीचं काम आहे, मस्त आहे की नाही? हो, चांगली गोष्ट आहे, सगळ्याचं चांगलं हो. असं आहे मग चालू. काही व्हिडिओ टाकणं नाही होत आणि काही नाही आणि काहीच नाही. लाँग व्हिडिओ तर काहीच नाही करत. जे हात ते कोणी बर्फी वाटायची आणि पेढे वाटायचे, तेच व्हिडिओ टाकले. असे व्हिडिओ टाकले की पाहत जा बापा, सबस्क्राईब करत जा जरासं, कमेंट गिमेंट करत जा, बरं वाटते जरासं. चष्मा नसला की मुलासाठी मीच भेरकी पाहतो की काय, भेरकी पाहू राहिली का मी? <laughs> ते ज्योती हसते, म्हणते, "आजी तू काहीच्या काहीच बोल." नाही, मग चष्मा नसला की असं वाटते मीच कुठे तरी कुठे पाहून राहिली कुठेतरी.
मच्छर पाहिजे.
असं आहे मग. चहा पाणी नसीन झालं तर घ्या, नाही आता आम्ही घेतो ना चहा पाणी. आता पहिले पहिले धन्याचं पाणी गिनी घ्यायचं, मग चहा पाणी घ्यायचं.
फिरून आलो म्हणा आम्ही आता. ते धन्याचं रोज पिवा.
नातू जर लवकर उठले की राहिला 8 वाजले चहा पाणी.
जिऱ्याचं जिऱ्याचं प्यावा, धन्याचं प्यावा, सोफीचं प्यावा.
मान नाही ना.
हां, सगळं पाणी प्यायलं पाहिजे त्यानं हे पचनक्रिया चांगली असते
सगळ्याचं. हां.
मला तर
मला
धन्याचं सूप.
जडजडच होईन असं वाटते.
मला तर रुपू रोज सांगते, आई रोज म्हणते काचा काचं पाणी पित जा मला ते
जडजड.
काय ना.
सोप, ओवा, जिरं.
मेथ्या.
मी तर एक वर्ष झाले धन्याचं पाणी पितो मला.
ते धन्याचं ठीक आहे, मस्त लागते. हे यानं जडजड नाही होईन का मग?
का जिरं?
जिरं, ओवा, सोप.
नाही नाही, काहीच नाही.
माई सून म्हणे, "आई, एक दिवस हे पेत जा, एक दिवस." मी एक हेच पेतो.
काहीच नाही. मला रोज रुपू म्हणते, रोज विचारते फोन करून, आई आज काचं पाणी पेलती? मनानं सांगतो, आज धन्याचं पेली, सोपाचं पेली,
<laughs> काय सांग.
सांगा आता.
ओव्याचं पेली, ते मेथ्याचं सांगते, तो मेथ्याचा पेत असतं का?
बाप्पा, मेथीचं नाही पिवाटत.
नाही राहते, काहीच नाही होत.
मेथीचं हिच्यासाठी शिला, हे मेथीचं पाणी हिच्यासाठी बरं चांगलं.
हां. हां, मग त्यांना किती मोठी एक पाकिट आणून ठेवलं आहे अर्धा पावचं. मग ते मेथीचं पाणी पेत जाय, रात्री भिजू घाल जाय, सकाळी ते उकळून पेत जा. मी उकळून पेत नाही, भिजू घालतो आणि ते मग काढून ठेवतो आणि ते पाणी पितो.
हां.
ते प्यायला जाते, पण ते शिजवलं की जरा कसं होते.
कायचंही पाणी प्यायलं पाहिजे पण.
कर जा म्हणते रोज.
ठीक आहे, जय भीम, करा चहा पाणी.